नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी रुपाली आपले स्वागत करीत आहे आपल्या घरच्या स्वादमध्ये. आज माझी रेसिपी आहे उन्हाळा वाळवणमध्ये साबुदाणा फेण्या म्हणा, पापड्या म्हणा. एक वाटी साबुदाण्यापासून भरपूर अशा पापड्या तुम्ही तयार करू शकता. तर व्हिडिओ स्किप न करता नक्की पूर्ण पहा, एकदम छान फुलतात, क्रिस्पी होतात. चला तर मग एखादा लाईक करा. तर मी आता रेसिपीला सुरुवात करते. इथे मी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे, त्याला मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुणार आहे आणि नंतर मी ह्याला भिजत ठेवणार आहे. रात्रभर भिजत ठेवायचं आपल्याला, सकाळी फेण्या करायच्या असतील तर आपण साबुदाण्याच्या वरती थोडंसं पाणी ठेवून ह्याच्यावर झाकण ठेवून याला आपण भिजत ठेवायचं. सकाळी बघू शकता तुम्ही छान असा आपला साबुदाणा भिजलेला आहे. हे बघा, त्याला आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 टर्ममध्ये थोडं थोडं पाणी घालून वाटून घेणार आहे. पटकन होतात ह्या फेण्या, आपण घरात पंख्याखालीही वाळवून ह्या फेण्यानंतर उन्हामध्ये वाळवून करू शकतो. हे बघा, इथे मी सर्व साबुदाणे दळून घेतले. त्याच्यानंतर बघू शकता, हे बघा असं मी बॅटर केलेलं आहे. आता इकडे मी 2 बटाटे घेतलेले आहेत, त्याची सालं काढून घेतलेले आहे. किसनी घ्यायची आपल्याला, मोठ्या किसनीने बटाटे किसायचे आहेत. बटाट्यासाठी आपण पाणी घेतलेलं आहे आणि ह्या पाण्यामध्येच आपल्याला बटाटा खिसायचा आहे. कच्चा बटाटा आहे, इथे शिजवलेला बटाटा नाही आहे. बघू शकता असा माझा किस झालेला आहे तयार करून. त्याला मी 2 ते 3 पाण्याने पुन्हा स्वच्छ धुणार आहे आणि बटाटा आपला काळा पडू नये म्हणून मी त्याच्यामध्ये पाणी घालून ठेवणार आहे, कारण की पाणी नाही घातलं तर बटाटा काळा पडू शकतो. इकडे मी 20 एक मिरच्या घेतलेल्या आहेत, तुम्ही तुमच्या तिखटाच्या आवडीनुसार घ्या. ते मी दळून घेते मिक्सरच्या भांड्यामध्ये. त्याच्यामध्ये 2 चमचे मी मीठ घालणार आहे आणि ह्याची बारीक पेस्ट करणार आहे. तुम्हाला लाल तिखट टाकायचं असेल तरीही टाकू शकता. बघू शकता इथे झाले. आता इथे आपण मोठं भांडं ठेवायचे, असे मी 3 तांबे पाणी घालणार आहे मोठ्या टोपामध्ये. 3 तांबे पाणी ऑलरेडी जरा जास्तच ठेवायचं आहे. आता आपण झाकण ठेवायचं आहे, पटकन उकळी यावी पाण्याला म्हणून. बघू शकता इकडे आता आपल्या पाण्याला छान उकळी आलेली आहे. इथे मी 2 ग्लास पाणी काढून घेते, जर लागलं तर पाणी ॲड करू शकतो, म्हणून आपण काढून घ्यायचं आहे पाणी. आता इथे मी पुन्हा 3 चमचे मीठ टाकलेलं आहे. वाळवणाच्या रेसिपीमध्ये थोडंसं जास्तच मीठ टाकलं जातं, तुम्ही तुमच्या हिशोबाने टाका. आता हे मिक्सरचं भांडं पण मी धुवून पाणी ॲड केलं याच्यामध्ये. आता इथे मी किस नितळून घेतला आहे बटाट्याचा, पाण्याला छान उकळी आले. बटाट्याचा किस आपण याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपलं हे साबुदाण्याचं पीठ आपण थोडं थोडं घालून एकसारखं हलवत राहायचं आहे. अजिबात हलवणं बंद करू नका, नाही तर गुठळ्या होतील. गॅस इथे बारीक ठेवायचं आहे तुम्हाला, अजिबात मोठा करू नका. आणि बारीक गॅसवर 5 मिनटं आपल्याला याला झाकण ठेवून घ्यायचं आहे. 5 मिनटाच्या नंतर बघू शकता साबुदाणा पण आपला शिजत आलेला आहे. असंच आपल्याला 5 ते 10 मिनटं हलवत राहायचे. पीठ जोपर्यंत घट्ट होत नाही तोपर्यंत हलवत राहायचे. जर जास्त पीठ घट्ट झालं तर तुम्ही याच्यात काढून ठेवलेलं गरम पाणी पण ॲड करू शकता. झटपट होणाऱ्या फेण्या आहेत ह्या आणि होतात ही सुंदर. रेडी झाले आपलं इकडे पीठ. आता मी इथे फॅन खालीच टेरेसमध्ये ह्या फेण्या घालून घेते. त्यासाठी मी प्लॅस्टिकचा जाड पेपर घेतलेला आहे. खाली तेल वगैरे काही लावायचं नाही, कारण की तेल लावल्याने फेण्यांना वास येऊ शकतो. अशाच मी सर्व फेण्या घालून घेतल्या. त्याच्यानंतर मी 5 ते 6 तासांनी फेण्या उलट्या करून घेतल्या. तुम्ही तुमच्या घरात फॅन खालीसुद्धा ह्या फेण्या करू शकता आणि नंतर उन्हामध्ये तुम्ही सुकवायला ठेवू शकता. काही प्रॉब्लेम नाही, मस्त होतात, छान होतात, नक्की ट्राय करा. इकडे मी पूर्ण फेण्या पलटी करून घेतल्या. त्याच्यानंतर मी ह्या भांड्यामध्ये काढून 2 ते 3 दिवस ह्याला मस्त टेरेसवर वाळवून घेतल्या. बघू शकता पातळही झालेल्या आहेत आणि छान झालेल्या आहेत आणि भरपूर एका वाटीच्या आपल्या इथे फेण्या रेडी आहेत. चला तर इकडे तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. मी तुम्हाला तळून दाखवते. बघा फेण्या मी तळून घेतल्या, छान असे आपल्या फेण्या फुललेल्या आहेत, मस्त तयार झालेल्या आहेत. तर नक्की ट्राय करा उपवासासाठी घरच्या घरी आपल्या ह्या साबुदाण्याच्या मस्त अशा रेडी आहेत फेण्या. चला तर तुम्हाला मी दाखवते, नक्कीच दुपटीने ह्या फुलतात. बघू शकता तुम्ही आता ह्या दुपटीनेच फुललेल्या आहेत आणि क्रिस्पी पण मस्त होतात बघा. चला तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आणि मी ही तयार केलेली साबुदाण्याची फेण्याची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, एखादी कमेंट नक्की करा, बेल आयकॉनवर प्रेस करा. चला तर मग नेहमी हसत राहा, आनंदी राहा, मस्त मस्त खात राहा. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.